अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमध्ये वापरली जातात. जे काही मणके पुढे मागे वर खाली सरकलेले आहेत, गाद्या बाहेर आलेल्या आहेत, त्याचबरोबर रुग्णाला 5 मिनिटापेक्षा जास्त चालता येत नाही आहे, चप्पल निसटते, झरझर मुंग्या पायाला येतात, अशा प्रकारच्या रुग्णांसाठी Chiropractor जी ट्रीटमेंट आहे ही नक्कीच वरदान ठरलेली आहे. याच्यामध्ये बोन सेटिंग केलं जातं. जे सेगमेंट मागे आलं आहे, पुढे आलं आहे किंवा वर खाली झालं आहे त्याला एका अलाईनमध्ये बसवण्यात येतं. त्याच्यासाठी वेगवेगळे ड्रॉप टेबल वापरले जातात. पहिला रुग्णाचा एक्सरे बघून कोणता व्हर्टेब्रल सेगमेंट कुठे शिफ्ट झालं आहे ते एक्सरेसोबत क्लिनिकल एक्झामिनेशन केलं जातं. त्याच्यामध्ये नर्वोस्कोप नावाचं अमेरिकेचं मशीन आहे, ते वापरून मणक्याचा इन्फ्लामेशन कुठल्या साईडला किती दिवसापासून आहे यासाठी व्हर्टेब्रल सेगमेंट कुठे पुढे मागे वर खाली झालं आहे हे तपासलं जातं. क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये स्टॅटिक आणि डायनॅमिक एक्झामिनेशन केलं जातं. Chiropractorमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मशीन जे आहे ते नर्वोस्कोप. यामध्ये मणक्याच्या पहिल्या सर्वायकल व्हर्टेब्रल सेगमेंटपासून ते माकड हाडापर्यंत हे मशीन लावलं जातं आणि यामध्ये कोणत्या व्हर्टेब्रल सेगमेंटमध्ये आत्ता केवढं इन्फ्लामेशन आहे, डिस्क ही किती बाहेर आलेली आहे, त्याचबरोबर किती दिवसापासून रुग्णांना त्रास होतो आहे ह्या मशीनने तपासलं जातं. त्याचसोबत हे व्हर्टेब्रल सेगमेंट बऱ्याच वेळा बऱ्याच पेशंटमध्ये आम्ही बघतो उजवी साईड ही मागे येते, त्याच्यामुळे व्हर्टेब्रल सेगमेंट हे फिक्सेशनमध्ये जातं, तिथली मोबिलिटी कमी होते आणि त्याचबरोबर रुग्णांना मणक्याच्या त्रासाला सुरुवात होते. जे काही व्हर्टेब्रल सेगमेंट हे पुढे मागे वर खाली झालेलं आहे त्याच्यासाठी Chiropractor नावाची जी ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये ड्रॉप टेबल गन्स काही वापरल्या जातात आणि जे सेगमेंट तिरकं झालं आहे, वर खाली झालं आहे त्याला एका अलाईन केलं जातं. म्हणून Chiropractor ही ट्रीटमेंट जी आहे नक्कीच वरदान आहे मणक्यांच्या रुग्णासाठी आणि जगभरात त्याचे भरपूर कॉलेजेस अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमध्ये आहेत. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर डॉक्टर भंडारी स्पाईन क्लिनिक या नावाच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्हाला अनेक व्हिडिओही बघायला मिळतील त्या संदर्भात, ते बघा. ज्यांना ऑपरेशन सांगितलं आहे त्यांनी घाबरून जायचं नाही आहे, नक्कीच तुम्ही बरे होणार आहात. मानसिक खच्चीकरण करून घेऊ नका. मणक्याचा आजार हा 100% बरा होण्यासारखा आणि कालांतराने परत न उद्भवणारा आहे. त्याच्यामुळे माझं ऑपरेशन केलेलं आहे मग अजून बरं होत नाही आहे असेही रुग्ण माझ्या दवाखान्यात येतात. त्यांच्या या उपचार पद्धती.